चक्काजाम आंदोलनात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आमदार राजेंद्र पाटील लड्रावकर यांचं आवाहन कर्नाटक सरकारने अलमट्टी धरण उंची वाढवण्याचा निर्णय घेतला असल्यामुळे शिरूर तालुक्याला मोठा फटका बसणार आहे त्यामुळे या उंची वाढीच्या विरोधात आज रविवार अठरा मे रोजी अंकली टोल नाक्यावर चक्काजाम आंदोलन करण्यात येणार असून या आंदोलनात तालुक्यातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन आमदार डॉ राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलंय हे आंदोलन सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या पुढाकारण होत असून सर्वांचा या आंदोलनाला पक सक्रिय पाठिंबा मिळतोय अलमट्टी धरणाची उंची वाढल्यास शिरोळ तालुक्याला पुन्हा गंभीर पूरस्थितीला सामोरं जावं लागणार आहे सध्या अलमट्टी धरणाची उंची पाचशे एकोणीस पूर्णांक साठ मीटर अर्थात एक हजार सातशे चार फूट इतकी आहे कर्नाटक सरकारनं ही उंची पाचशे चोवीस पूर्णांक सव्वीस मीटर म्हणजे सतराशे वीस फूटपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव सरकारकडे दिला आहे म्हणजे सुमारे पंधरा फूट उंची वाढ होणार आहे धरणाची जल साठवून क्षमता वाढल्यानं अधिक काळ पाणी रोखलं जाणार असून मुसळधार पावसाच्या वेळी अचानक अधिक पाणी सोडल्यास महाराष्ट्रातील सीमावर्ती भागांना प्रचंड फटका बसू शकतो शिरोळ तालुक्यात दोन हजार पाच दोन हजार एकोणीस दोन हजार एकवीस आणि दोन हजार चोवीस या वर्षामध्ये आलेल्या महापुरामुळे हजारो लोकांचे जीवन उद्ध्वस्त झाले गावांचं पुनर्वसन शेतीचं नुकसान जनावरांची मृत्यू आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न या सर्व समस्यांनी तालुक्याला ग्रासले या पूरस्थितीमागं अलमट्टी धरणातील पाण्याचे अयोग्य नियोजन हे महत्वाचं कारण आहे या पार्श्वभूमीवर तालुक्यातील सर्वपक्षीय संघर्ष समितीने चक्काजाम आंदोलन पुकारलंय धरणाच्या उंचीवाढीचा थेट फटका शिरोळ तालुक्याला बसणार आहे पूरग्रस्तांचा आवाज केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम सुरू असून तालुक्यातील विविध भागात जनजागृतीसाठी दौरे सुरू आहेत रविवारी होणाऱ्या या चक्काजाम आंदोलनात हजारोंच्या संख्येनं उपस्थित असं आवाहन आमदार राजेंद्र पाटील येट्रावकर यांनी केलं